मी सारिका. मी एका मेडिकल स्टोअरमध्ये कामाला आहे. माझी परिस्थिती ही जरा बेताचीच होती, त्यामुळे माझ्या घरी कमावणारं कोणीच पुरुष नव्हतं. माझ्या घरात मी, माझी आई आणि माझी मावशी आम्ही तिघीजणीच असायचो. माझे वडील लहानपणीच वारले होते आणि त्यामुळे माझी आई आणि मावशी या दोन्ही भांड्यांची कामे करायच्या आणि त्यातूनच माझं सर्व खर्च आणि शिक्षण पूर्ण झालं होतं. आणि नंतर मी माझ्या आई आणि मावशीला जास्त त्रास दिला नाही. मी लगेच आमच्या इथे असलेल्या एका मेडिकल शॉपमध्ये कामाला लागले. तो मेडिकलचा मालक हा स्वभावाने खूप चांगला होता. तो नेहमीच माझ्याबद्दल चांगला विचार करत होता आणि तो मला म्हणायचा देखील, सारिका, तू जर सर्व शिकलीस तर मी तुला एक दिवस मेडिकल टाकून देतो. मीही म्हणाले, ठीक आहे मालक. मालक खूपच दयाळू होता आणि त्यामुळे मीही खूपच मन लावून काम करायचे. आणि त्या दिवशी मालक दुकानावरती आला आणि म्हणाला, सारिका, उद्याच्याला तू इथे येऊ नकोस. मी म्हणाले, का हो मालक? मालक मला म्हणाला, मी उद्या गावाला चाललो आहे, एका दिवसापुरतं बंद ठेवायचं आहे, परवा दिवशीपासून येईन. तेवढ्यात मी म्हणाले, कशाला बंद ठेवता मालक, मी आहे की, आणि मी तुम्हाला सर्व हिशोब देईन. हिशोब देशील, तुझ्यावरती माझा विश्वास आहे, परंतु मी गावाला चाललो आहे, मला किती दिवस लागतील हे सांगू शकत नाही, त्यामुळे बंद ठेवायचं म्हणत आहे. तेवढ्यात मी म्हणाले, मालक, जसं तुम्हाला चांगलं वाटेल तसं करा, मी परवा दिवशीपासून येईन. आणि मी त्या दिवशी काम वगैरे केलं आणि संध्याकाळी घरी आले. दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होती. मी आईला म्हणाले, आई, मी तुला कामाला मदत करण्यासाठी उद्या येऊ का गं, मला सुट्टीच आहे आणि मालकही गावाला गेले आहेत, त्यामुळे मेडिकल बंद ठेवलं आहे. आई म्हणाली, अगं नको, तुला सुट्टी आहे तर तू घरी बस, घरातीलच काही कामे कर आणि आराम कर. मग मी म्हणाले, ठीक आहे. मी आईला म्हणाले, मी घरातले जे काही वस्तू संपले असतील त्या घेऊन येते. असं म्हणून मी दुसऱ्या दिवशी आई आणि मावशी कामाला गेल्यानंतर घरातील पिशवी घेतली आणि घरात ज्या ज्या गोष्टी संपल्या त्या गोष्टी सर्व मी लिहून घेतल्या आणि त्या आणण्यासाठी मी बाजारात निघून गेले. बाजारात जाताना मला अचानकपणे मेडिकल समोरून जाण्याचा योग आला आणि मी पाहिलं तर मेडिकल हे बंद होतं. मेडिकल बंद राहणार ही माहिती होतं, परंतु मेडिकलला बाहेरून लॉकच लावलेलं नव्हतं, म्हणून मी घाबरले आणि मला वाटलं मेडिकलमध्ये चोरी तर झाली नसेल. मी खूपच घाबरून गेले, म्हणून मी मेडिकलच्या जवळ जाऊन पाहिलं तर मेडिकल हे आतून बंद केलं होतं आणि आतमध्ये कसला तरी आवाज येऊ लागला होता. मी त्याची विचारपूस करण्यासाठी मालकांना फोन केला. मालकांचा फोन देखील आतमध्येच वाजला. मी नक्कीच ओळखलं की मालक मेडिकलच्या आतमध्ये आहेत. मला संशय येऊ लागला होता. विचारण्यासाठी मी फोनवर बोलू लागले. मालकांनी मला विचारलं, अगं सारिका, कशाला फोन केलास? तेवढ्यात मी म्हणाले, मालक, मी बाजारात चालले होते. आपल्या मेडिकल बाहेरून लॉकच लावलेलं नाहीये आणि तुम्हाला फोन केला. आतमध्ये कसला तरी आवाज येतोय. मालक म्हणाला, अगं मीच आहे आतमध्ये, थोडंसं काम चालू आहे, तू नको टेन्शन घेऊ, जा, असं म्हणून मालकाने मला सांगितलं. मी म्हणाले, ठीक आहे, असं जर असेल तर ठीक आहे. मी त्यांना म्हणाले, काळजी घ्या, आणि मी थोडं पुढे जाऊ लागले. तेवढ्यात मागे पडलेल्या चप्पलवरती माझं लक्ष गेलं. पाहिलं तर एका लेडीजची चप्पल होती आणि शेजारी मालकांचा बूट देखील होता. मी ओळखून घेतलं, मी नक्कीच मेडिकलच्या आतमध्ये कोणीतरी आहे आणि मालकही दोघे काय करत आहेत हे पाहण्यासाठी मी हळूच मेडिकलच्या खालच्या फटीतून पाहण्याचा प्रयत्न केला. मी पाहिलं की मालक खुर्चीवरती बसले होते आणि त्यांच्या मांडीवर ती एक बाई बसली होती. त्या बाईने साडीवरती करून मालकांच्या ओठांना चुंबन घेत होती आणि मालक खुर्चीवरती बसून तिला आपल्या मांडीवरती घेऊन काय काय करत होते हे सांगण्याच्या पलीकडे आहे. तिने केस पूर्ण मोकळे सोडले होते आणि ती ओरडू लागली होती. मालकाने तिच्या तोंडावरती हात ठेवला, तिला उठवून टेबलवरती बसवलं आणि नंतर मालक जोरजोराने मारू लागले होते. ती खूपच ओरडू लागली. मालक हा एखाद्या जनावराप्रमाणे वागत होता आणि ती बाई देखील खूपच जोरजोराने ओरडू लागली होती. तिला त्रास होत होता. तिचा आवाज बाहेर येऊ नये म्हणून मालकाने तिच्या तोंडावरती दाबून हात धरला आणि जोरजोराने फटके देऊ लागला होता. काही वेळाने मालक शांत झाला. ती बाई मात्र ज्या ठिकाणी उभी होती हे पाहून मी खूपच थक्क झाले होते. मला भीती वाटू लागली होती आणि मी लगेच तिथून निघून गेले. मी घरी आले आणि मला कसं तरी होऊ लागलं. मी मेडिकलमध्ये मालकांना एका बाईसोबत खेळ करताना पाहिलं होतं आणि ती बाई कोण होती हे मला समजलंच नाही आणि या चिंतेमुळेच मला कसं तरी होऊ लागलं होतं. त्या दोघांचं चाललेलं पाहून माझ्याही अंगावरती काटा आला होता. मला हे जरा वेगळंच वाटत होतं म्हणून मी चटकन गेले आणि आंघोळ केली आणि नंतर हा विषय डोक्यातून बाजूला ठेवला. परंतु मला सारखं तोच तोच विचार येऊ लागला होता. मी मालक कोणासोबत काय करत होते? त्यांचं तर लग्न झालं आहे. मी म्हणाले, आपल्याला काय करायचं आहे, म्हणून विषय मी तिथे सोडून दिला. दुसऱ्या दिवशी मी मेडिकलमध्ये गेले आणि मालकांना विचारण्याचा प्रयत्न केला, मालक, काल आपल्या मेडिकलमध्ये तुम्ही काय करत होता? तो मालक म्हणाला, सारिका, काही नाही, तुला म्हटलं ना थोडंसं काम होतं. अहो, पण तुम्ही गावाला जाणार होता ना? मालक म्हणाला, गावाला जाणार होतो, परंतु दुपारी जाणार होतो, त्यामुळे थोडंसं काम राहिलं होतं, त्यामुळे आलो आणि केलं आणि गेलो. का गं, काय झालं? असं म्हटल्यानंतर मला मालकांना म्हणावंसं वाटलं होतं, की कोणत्या तरी बाईला तुमच्यासोबत आतमध्ये पाहिलं होतं, परंतु मी घाबरले होते. मी काहीच बोलले नाही, तिथं फक्त संशय घेतला होता. मी म्हणाले, बरं ठीक आहे, असू द्या. असे मी पाहिल्यानंतर मालकांनी माझ्याकडे पाहिलं आणि मला म्हणाला, हे बघ सारिका, तुला काय बोलायचं आहे ते बोल. मी म्हणाले, अहो मालक, मी काल हळूच वाकून पाहण्याचा प्रयत्न केला, मला कोणती तरी बाई असल्याचा भास झाला. मालक म्हणाला, तुला कामाला ठेवलं, कामापुरतं लक्ष द्यायचं, उगाच तुला त्रास नको. असं म्हणून मालक उठून माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या मागील भागावरती हात फिरवू लागला. मी म्हणाले, मालक हे काय करताय तुम्ही? तेवढ्यात मालक मला म्हणाला, सारिका, तू काल हेच पाहिलंस ना, माझ्यासोबत एक बाई होती आणि आम्ही दोघे काय करत होतो हे तू पाहिलंस? मी म्हणाले, हो, कोण होती ती? तेवढ्यात मालक मला म्हणाला, ती कोण होती हे मी तुला सांगण्यासाठी तू माझी बायको नाहीस आणि जर मी तिच्यासोबत जे केलं ते तुला आवडलं असेल तर आपण दोघेही ते करूया, तुलाही खूपच भारी वाटेल. असं म्हणून मालकाने माझ्या पाठीवरती चुंबन घेऊ लागला, माझ्या कानाला चावू लागला. हे असं त्यांनी केल्यामुळे मलाही आता कसं तरी होऊ लागलं होतं, सहन करू लागले होते. आता मालक जे करत होता ते मी गप्प बसून सगळं सहन करत होते. मालक समजून गेला. नंतर मालकाने नेहमीसारखंच आतून शटर बंद केलं आणि आतमध्ये आला आणि मालकांना म्हणाले, मालक हे चुकीचं आहे ना, मला खूप भीती वाटते. तेवढ्यात मालक मला म्हणाला, अगं कालचे तू पाहिलंच आहे का, भिण्यासारखे काय आहे सर्वात? असं म्हणून मालकांनी मला वाकवलं आणि नंतर जोरजोराने माझी मारू लागला. मी ओरडू लागले होते. कालच्या बाईला काय वाटत असेल हे मला आज समजत होतं. माझं खूपच जोरजोराने मारत होता. मालकाने माझं पूर्ण अंग हे हलकं केलं होतं. माझ्या केसांना धरून तो जोरजोराने मारू लागला आणि मीही खूप ओरडू लागले होते. हळूहळू मालक, कोणीतरी ऐकल, माझी खूपच दुखत आहे, हळूहळू मारा, माझे तर तुम्ही फाडूनच ठेवली, मला बसता देखील येणार नाही, असं मी ओरडू लागले. तरी मालक काही ऐकायला तयारच नव्हता. काही वेळानंतर मालक शेवटी शांत झाला. घामाने पूर्ण ओला झाला होता. मलाही पूर्ण घाम आला होता आणि त्यानंतर मी चटकन तिकडेच गेले. सर्व काही आटोपलं आणि दुकान उघडण्यासाठी सांगितलं. मालकानेही दुकान उघडलं आणि नंतर मला म्हणाला, इथून पुढे जर तुला असं काही करायचं असेल तर मला सांगत जा, मी तुझ्यासाठी सर्व इच्छा पूर्ण करीन. असं म्हटल्यानंतर मला खूपच वेगळं वाटू लागलं होतं. मी चटकन बॅग घेतली आणि घरी आले.
आल्यानंतर मी रडत बसले. मग मला मावशीने विचारलं, काय झालं? मी काही सांगितलं नाही. त्यानंतर जवळजवळ 3-4 महिन्यांनी मला दिवस गेले होते हे समजलं. माझ्या पोटामध्ये मालकाचे मूल होतं. ती गोष्ट मी मालकांना सांगितल्यानंतर मालकांनी सांगितलं की तू ऑपरेशन करून घे, मी पैसे देतो. परंतु मला ऑपरेशन करायचं नव्हतं. ही गोष्ट मालकाची बोललेली मला खपली नाही आणि त्यामुळे ही गोष्ट पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत जे घडलं ते खूपच वाईट घडलं. माझ्या मर्जीने घडलं होतं, मला मान्य देखील आहे. परंतु त्यानंतर मालकांनी माझ्यासोबत जी वागणूक केली ती फारच चुकीची होती. म्हणूनच मी या सर्व गोष्टी पोलिसांना सांगितल्या. पोलिसांनी योग्य ती कारवाई करून मालकाला अटकही केली. ठरल्याप्रमाणे मालकाकडून मला हवा तेवढा पैसा देखील मिळाला आणि आता मी त्या मेडिकलची मालक आहे. माझ्यासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये. माझ्यासारख्या परिस्थितीने गरीब असणाऱ्या प्रत्येक मुली कमावण्यासाठी बाहेर पडतात आणि मुलींना यातलं काहीच माहीत नसतं. त्यातीलच मी एक होते. माझ्यासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये आणि जर होत असेल तर तुम्ही वेळेतच सावध व्हा, कारण या गोष्टींचा परिणाम खूप वाईट होतो. आज माझं एक मूल आहे. त्या मुलाला नाव कोणाचं द्यायचं, त्याचा बाप कोण आहे आणि लग्न होण्याआधीच मी आई झाले, या सर्व गोष्टी माझ्या माथ्यावर मारल्या गेल्या. म्हणूनच वाईट वाटतं. त्यासोबत जे घडलं ते मी तुम्हाला सांगितलं. धन्यवाद.